पाचवी मधल्या स्कॉलरशिपचा पहिला पाठ. पहिल्या पाठाचं नाव आहे आंतरराष्ट्रीय आणि रोमन संख्या चिन्ह. पहिल्या पाठाचं नाव काय आहे? आंतरराष्ट्रीय रोमन संख्या चिन्ह. संख्या आपल्याला माहिती आहे, हे देवनागरी लिपीतलं संख्या आहे 0 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तसंच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये शून्य थोडासा मोठा झाला आहे. हे 1 आहे, हे 2 आहे, हे 3 आहे, हे 4, हे 5, हे 6, 7, 8, 9 आणि 10. हे झाला देवनागरी लिपीतला, हे झाला आंतरराष्ट्रीय. आता रोमन संख्या चिन्ह, शून्याला रोमन संख्येमध्ये त्याच्यात शून्यच लिहितात. काय लिहितात? तर शून्यच लिहितात किंवा त्याचा वापर केला जात नाही. परत या एक मध्ये रोमन संख्येमध्ये असं आय, 2 म्हणजे डबल I, 3 म्हणजे ट्रिपल I, 4 म्हणजे आय आणि व्ही. 4 म्हणजे काय?
I
I आणि व्ही. आता परत लिहा, परत लिहा, परत लिहा, परत लिहा, परत लिहा. 4 म्हणजे I V, 5 म्हणजे व्ही, 6 म्हणजे व्ही आणि I, V आणि आय, 7 म्हणजे व्ही डबल I, 8 म्हणजे व्ही ट्रिपल I, 9 म्हणजे I आणि एक्स आणि 10 म्हणजे x.
V I I X X
हे आपल्याला पाठ पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला दुसरी एक गोष्ट काय पाठ पाहिजे की 50 ला आपण काय म्हणणार मग?
L
50 ला म्हणणार एल, 100 ला म्हणणार सी, 500 ला म्हणणार D आणि 1000 ला म्हणणार M.
D M
पाठ पाहिजे आपलं हे. हा, कळतंय का? आता अशाच प्रकारे आपण या 10 प्रश्न या ठिकाणी सोडवणार आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी हा स्कॉलरशिप मधला स्वाध्याय 1.1 आहे. 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसं लिहिलं जात आहे? हा, 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसं लिहिलं जात आहे? तर डी अक्षरात लिहिलं जात आहे. कसं अक्षरात? डी अक्षरात लिहिलं जात आहे.
D
55 ही रोमन संख्या चिन्हात कसं लिहिलं जाईल? 55. आता 50 म्हणजे काय?
L
L. 50 अधिक 5 म्हणजे 55, बरोबर आहे का? मग आता तुम्ही कसं लिहाल? 50च्या ठिकाणी एल ठेवा, 5च्या ठिकाणी व्ही ठेवा, एल व्ही.
बरोबर आहे का? NV म्हणजे काय? 55. समजतंय, ध्यानात येतंय का? पुढं CCXIX ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? हा, आता बघा, ही XC म्हणजे 100, हे C म्हणजे 100, X म्हणजे 10 आणि XI म्हणजे 9 आहे. या सगळ्यांची काय करायची? बेरीज करायची. हा, या सगळ्यांची काय करायची? बेरीज. सांगतो कशी बघा. C म्हणजे 100, हा CC झाला 100, X म्हणजे 10 आणि IX म्हणजे 9. मग यांची बेरीज करा. 100 अधिक 100 अधिक 10 अधिक 9 किती झाला? 100 100 200, 210 आणि 9 219 उत्तर आहे.
200. 19.
परत इथं बघा, हे प्रश्न परीक्षेला 1001% विचारले जातात. असे हे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. X I V, X म्हणजे 10, V म्हणजे 4, किती झालं मग? 14. किती झालं?
14.
14. 14 आणि C, C म्हणजे किती? 100 वजा, हा आता बघा यांची बेरीज लगेच करून करून थोडा वेळ करू वाटलंच तर.
100.
एक्स आणि एक्स 20, 20 आणि 1 21 आणि ही किती आहे? V double I म्हणजे 7 आहे. आता यांचं काय करू? ही 100 आणि 14 114 वजा ही 21 आणि 7 28, हा 21 आणि 7 28, 144, सॉरी 114, 114 लिहायला पाहिजे.
114. 114.
100 आणि 14 114 लिहायला पाहिजे, ते 144 झालं, सॉरी, हे वजा चिन्ह आहे असं. 21 आणि 7 28, तुमची वजाबाकी करू. 114 वजा 28, हा 4 मधून 8 जात नाही, पुढच्या घरात उसनं घेतलं, इथे 0 राहिलं, 14तून 8 गेलं 6, त्या शून्यातून 2 जात नाही, उसनं दिलं 10, 10तून 2 गेलं 8, किती आलं उत्तर? 86. उत्तर किती आलं मग याचं?
86.
86 उत्तर आलं. किती उत्तर आलं? 86 उत्तर आलं.
86.
47 वजा 10 या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसं लिहाल? 47, हा 47 वजा 10, 47 वजा 10 किती आलं वजाबाकी? हा
37.
47 वजा 10, 7 मधून 0 गेलं 7, हा 4 मधून 1 गेला 3, 37.
7. 3.
आता हे 37 रोमन संख्या चिन्हात कसं लिहिणार? 10 20 30, 30
V double I.
20 35 आणि ही
Double
double I, हे झालं 37. करताय पुढं 400 ही संख्या रोमन संख्या चिन्हात लेखन पद्धतीत कसे लिहा?
O.
कसे लिहाल रोमन संख्या चिन्हात?
C C C
ही एक सी, 2, 300 आणि 400. कळालं का? पुढील पैकी संख्या चिन्हांच्या चुकीची जोडी ओळखायची. चुकीची चुकीची बरोबर कोण आहे ती बघा, आणि ती चुकीच असणार. की 4 IV बरोबर आहे, 6 VI बरोबर आहे, हो का? 25 XXV ही बरोबर आहे. 15ला आपण कसं लिहितो?
I B
हा, 15ला आपण असं लिहितो XV असं लिहितो.
I
इथं V V V झालंय, चुकलंय.
sir.
हा, हे प्रश्न आपण दिला पण होता.
Sir, तुम्ही ती 400 आहे का? ती 400 4 400 येत नाही, डी वजा सी येते, D C C D C आणि परत डी येत.
काय? D वजा
तुम्ही 400 बघा की I B 4.
असं कसं थांबा थांबा, प्रश्न सहावा नाही, 4 सी, हा CD येते, CD sorry, C आणि डी वजा येत नाही. हा, वजा येत नाही. काय तर CD येते, CD. B म्हणजे काय? 500 आणि सी म्हणजे 100.
500 100.
त्याच्या अगोदर जसं की 9 घ्यायचं म्हणलं तर आपण 10 आणि इथं 1 करतो म्हणजे 9 झालं. तसं हे 500 आणि इथं 100 म्हणजे झालं 400. हे चुकलं होतं, सॉरी. हा, इथं बघा, ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा? एक्स हा आणि सी, सी हा ही किती आहे?
90 सी 90
90 आहे. XC म्हणजे किती आहे? ही 90 आहे. आणि ही 5 आणि 1 6 आहे.
6 96
ही किती झालं? 96 आहे. बरोबर आहे का? XC म्हणजे किती? XC म्हणजे 90. हा, आता पुढे बघा, 1 2 3 30 झालं आणि ही किती आहे? 9. बरोबर आहे का?
39
39 आणि ही 8 आहे. 39 अधिक 8
47.
किती झालं? 47. एकाहत्तर ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हात लिहा. हा, 77 50च्या पुढे आहे.
L
50च्या पुढे म्हणल्यावर L L double X आणि आय हे झालं 71.
L double X I
कळाले का? द्या.